शिवसेना एकोणसाठवा वर्धापन दिनाचे औचित्य साधून अंबरनाथ शहराच्या गरजू कुटुंबियांना आणि प्राथमिक विद्यार्थ्यांकरिता मोफत शालेय साहित्य वस्तू वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आली. अंबरनाथ येथील शिवसेना कार्यालयात आणि भवानी चौक, खुटवली, अंबरनाथ या ठिकाणी चला शिकू आणि शिक्षण शिकूया, एक विकसित महाराष्ट्र घडूया या संकल्पनेतून अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद सिंग वाळेकर, अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मनीषा वाडेकर आणि उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या वतीने शिवसेना एकोणसाठवा वर्धापन दिनाचे औचित्य साधून अंबरनाथ शहराच्या गरजू हजारो कुटुंबियांना आणि प्राथमिक पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांकरिता मोफत शालेय साहित्य वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री देण्यात आली. निखिल वाकळेकर परिश्रमाने प्राथमिक विद्यार्थ्यांकरिता मोफत शालेय साहित्य वस्तू वाटप, ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आली. यावेळी अरविंद वाळेकर यांनी मनोगत व्यक्त करताना बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणादायी कार्ययात्रा उलगडली. पेरलेले विचार कधीही मरत नाहीत, ते धुमारे फुटून पुन्हा फुलतात, असे म्हण ते म्हणाले होते की गेल्या पस्तीस वर्षापासून शिवसेनेतर्फे ही परंपरा सुरू आहे. गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याकरता समाजकारणाची ज्योत पेटविणे हा आमचा खरा उद्देश आहे. आमचे कार्य हे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारधारेवर आधारित आहे. कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका आणि आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, अंबरनाथ, उल्हासनगर.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला, साठ टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवं आहे, कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं. हेच ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे हे इथं येऊन बघा.
साधारण पाच हजार मुलांना वह्या वाटप होणार आहेत. दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि दोन हजार मुलांना दप्तर वाटप होणार. छत्र्या, दप्तर आणि वह्या त्याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना ही भरभरून मदत करते, पुढाकार घेते, म्हणून हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पश्चिमेला.
शाखा खुंटवली विभाग यांच्या वतीने आज सालाबाद प्रमाणे विद्यार्थ्यांसाठी मोफत अ, शालेय वस्तूचं वाटप हा कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अ, छत्र्यांचं वाटप हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. कालच आपण बघितलं असेल, अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अ, शिवसेना शहर शाखा येथे जवळपास तीन हजार नागरिकांसाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. अंबरनाथ पूर्वेकडच्या विभागांसाठी हा कार्यक्रम होता आणि आज अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक, खुंटवली, गावदेवी, मेटलनगर, घाडगेनगर, भास्करनगर, बालाजीनगर अशा विविध प्रभागांसाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तब्बल पाच हजार नागरिकांसाठी, पाच हजार विद्यार्थ्यांसाठी अ, मोफत शालेय वस्तूंचं वाटप आणि जवळपास एक हजार नागरिकांसाठी मोफत छत्रीचं वाटप आम्ही इथे करत आहोत. आणि या कार्यक्रमाला आमच्या अंबरनाथकरांचा, आमच्या विभागातला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आम- शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीप्रमाणे हा कार्यक्रम इथे करत आहोत. गेले तीस ते पस्तीस वर्षांपासून हा कार्यक्रम या शहरामध्ये या नागरिकांना होत असतो आणि गरजू गरीब नागरिक या कार्यक्रमाचा फायदा घेत असतात.